गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण अखिल भारतीय सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज या गुरु परंपरेतून ही ज्ञानाची गंगा आपल्यापर्यंत ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊलींच्या माध्यमातून येऊन पोहोचलेली आहे. आणि ही सुरुवात कुठून झाली? ही ज्ञानाच्या या ज्ञाने ज्ञानाच्या गंगेची सुरुवात कुठे कुठून झाली? हंस रूपातून हंस गीतेने ब्रह्मदेवाला ज्ञान झालं. ब्रह्मदेवाने त्याच्या सातही मानसपुत्रांना ज्ञान दिलं. हे हे ज्ञान ब्रह्मदेवाने त्या मानसपुत्रांपैकी जे अत्री ऋषी, अत्री ऋषींकडनं ते ज्ञान गुरुदेव दत्तात्रयांना मिळालं. दत्तात्रयांनी नारायण महाराज, बलभीम महाराज, सखयानंदा, शांतामाई, बंडोबा महाराज, केरोबा महाराज आणि मग सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज, ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली. आणि ही ज्ञानाची गंगा अव्याहत पुढे चालू आहे. आता ही आपली जबाबदारी आहे की ही ज्ञानाची गंगा पुढे वाहवत ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. आणि या ज्ञानाच्या गंगेचा मुख्य उद्देश काय आहे? स्वतःची आत्मोन्नती करा आणि आत्मोन्नतीतून भक्तीची ज्योत तुमच्या स्वतःच्या हृदयात जागृत करा आणि ह्याच भक्तीचा प्रचार आणि प्रसार करत करत विश्वशांतीचं टार्गेट अचीव करा. बघा, तुम्ही ऑब्झर्व करा, ज्या घरात भक्तीचा दिवा, भक्तीचा दीप जागृत असतो ते घर कसं आहे आणि जिथं कोणीच भक्ती करत नाही ते घर कसं आहे, तुम्ही कम्पेअर करा. ज्या घरात भक्ती आहे तिथं सुख, शांती, समाधान आणि समृद्धी आपोआप येतात. आणि ज्या घरात भक्ती नाही त्या घरात रोज कलह असतात, क्लेश असतात, दुःख असतं, दारिद्र्य असतं, नैराश्य असतं. हे तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या आजूबाजूला बघा, कोणाच्या घरात भक्ती आहे आणि त्याच्या घरात सुख, शांती, समाधान, समृद्धी आहे का? आपणच ऑब्झर्वेशन करायचं. प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नहीं. आणि जिथं कोणीच देवाची आराधना करत नाही असं घर बघा, जे नॉन व्हेजिटेरियन खातात, जे लोक ऑटोमॅटिक तुम्हाला लक्षात येईल की ते आळसातच, हा भलेही पूर्वजन्माच्या सुकृतानुसार त्यांच्याकडे पैसे असतील, ते समृद्ध असू शकतात, पण त्यांच्याकडे सुख आणि समाधान, शांती आहे का? ऑब्झर्व करा आणि मग तुम्ही तुमचं तुमचं ठरवा.
भाई आखिर तुम चाहते क्या हो? मनुष्य म्हणून मी सकारात्मकतेचा स्वीकार केला पाहिजे. भक्तीची ज्योत माझ्या अंतर्यामी जागृत केली पाहिजे. आणि हीच भक्ती, बघा मी एक पुराणातलं उदाहरण देतो. रामायणात रामायणात जोपर्यंत जोपर्यंत भक्त शिरोमणी विभीषण विभीषण रावणाच्या लंकेत होता तोपर्यंत रावण त्या लंकेचा सम्राट होता, सोन्याच्या लंकेचा सम्राट होता. सगळं काही त्याचं जिकडे तिकडे त्याचाच बोलबाला होता. पण जेव्हा रावणाने विभीषणाला छातीवर लात मारून लंकेच्या बाहेर काढलं तेव्हापासून त्याचे उलटी गिनती चालू झाली. तेव्हापासून मग लंका जाळली गेली वगैरे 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 सगळ्या ज्या काही गोष्टी घडल्यात ह्या विभीषणाला लं विभीषण लंकेपासून दूर गेल्यानंतर त्याच्यानंतरच झाल्यात. असं असता भक्त आपल्या घरात जर कोणी आपल्या घरात भक्ती करत असेल तर निश्चित त्याला मदत केली पाहिजे, ना की त्याला आडवं गेलं पाहिजे. जर तो पूजा करत असेल तर शक्यतोवर त्याला डिस्टर्ब करू नका आणि तो जे सांगतोय ते स्वतः अंगीकारून ऐकण्याचा प्रयत्न करा. पण बऱ्याच वेळा हा काय सकाळी सकाळी उठल्या उठल्या टाळ कुटत बसतो आणि त्या एक तास त्याला देवपूजेला लागतो, याला काय अर्थ आहे, आणि मग जावं काम करावं वगैरे वगैरे वगैरे. असे काही काही लोक, काही काही कर्कशा बायका असतात घरात आणि त्या जर नवरा भक्ती करत असेल तर त्या नवऱ्याला असं शिव्याशाप देतात देतात. हे तुम्ही ऑब्झर्व करा बरं का, हे आपल्या आजूबाजूला या सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि मग त्यांच्या घरात शांतता आहे का? एकदा का तो भक्त भक्त देवाची भक्ती करणारा भक्त त्या घरातून निघून गेला का मग त्या घरातले हाल कुत्रे सुद्धा खात नाहीत. असं दुर्दैवी अनेक लोक आणि अनेक घरं मी पाहतो. आणि हेच आपला हाच आपला मुख्य उद्देश आहे, आपल्या गुरु परंपरेचा हाच उद्देश आहे. काय? माणुसकीचा प्रचार आणि प्रसार, मानवता हाच आपला धर्म आणि श्वास हीच आपली प्रार्थना. आणि या चैतन्याच्या मार्गावर दररोज साधना, सेवा, सत्संग, साधना करून स्वतःमध्ये आंतरज्योतीची जागृती करा, सेवा करून भक्तीचा प्रचार आणि प्रसार करा आणि सत्संग करून ही भक्तीची ज्योत स्वतःच्या अंतर्यामी पेटवून भगवंताच्या चरणाशी दररोज समर्पित करा. तन मन धन जो कुछ है सब तेरा, तेरा तुझको अर्पण, क्या लागे है मेरा. तुम्ही म्हणाल सर सगळं जर अर्पण करून निघून जायचं तर मग आपण हे करायचंच कशा करता? अरे नाही, जोपर्यंत तुला श्वास दिलेले आहेत तोपर्यंत तुला कर्म करावेच लागतील. आणि कर्म असे कर की तू गेल्यानंतर तू गेल्यानंतर लोकांनी तुला मिस केलं पाहिजे, ना की असं म्हटलं पाहिजे की बरं झालं गेला, बरं झालं गेला.
असं म्हणता कामा नये. आणि म्हणून हे शरीर आणि हा काळ आणि ही वेळ आणि हे श्वास आपल्याला मिळालेले आहेत, त्याचा सकारात्मक आणि सदुपयोग केला पाहिजे. अगदी तसंच महाभारतातलं पण उदाहरण आहे. जोपर्यंत विदुर काका हस्तिनापूरमध्ये होते तोपर्यंत युद्ध होऊच शकत नव्हतं. भक्त शिरोमणी, भक्त श्रेष्ठ विदुर काका, नीती आणि धर्माचं मूर्तिमंत उदाहरण, ते जोपर्यंत हस्तिनापुरात होते तोपर्यंत तोपर्यंत कौरव राजासारखे सुख उपभोगत होते. जेव्हा श्रीकृष्णाची शिष्टाई करुण झाली, श्रीकृष्णा श्रीकृष्णाला श्रीकृष्णाला दुर्योधनाने कैद करायचा हुकूम सोडला, तेव्हा तेव्हा श्रीकृष्ण विदुर काकांकडे गेले आणि विदुर काकांना सांगितलं की विदुर काका, आता तुम्ही तीर्थाटनाला जा, या कौरवांचा नाश करण्याची वेळ आलेली आहे. आणि तिथून कौरवांची उलटी गिनती चालू झाली. म्हणजे हे नीट समजून घ्या, ज्या घरात एक तरी भक्त राहतो तोपर्यंत त्या घरावर आच येत नाही. हा, तो भक्त त्या घरातून निघून गेला की मग मग अवदसा, दुर्दैव या सगळ्या गोष्टी त्या घरात एंट्री करतात. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे? भक्ती केली पाहिजे. भक्ती काय? भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे आपण इतके बेईमान आहोत. तुम्हाला सांगतो, आपण इतके बेईमान आहोत की भक्ती करताना देवाला काय देतो? पेढे. पेढे कुणाच्या दुधाचे असतात? गाईच्या. आपण देवाला काय देतो? गुलाबाचं फुल. गुलाबाचं फुल त्या झाडाचं असतं. अरे तू तुझं काय अर्पण करतोय देवाला? गुलाबाचं फुल ज्यावेळेस भगवंताच्या समोर समर्पित होतं त्यावेळेस ते गुलाबाचं फुल सुद्धा स्वतःचा सुगंध आणि सौंदर्य त्या देवाच्या चरणावर समर्पित करतं. पण तू इतका बेईमान आहेस की तू याच देवाचंच देवाचंच ते देवानेच लावलेलं आहे, देवाच्याच सृष्टीतलं आहे, आणि त्याचं घ्यायचं आणि त्यालाच द्यायचं. बघा ही बेईमानी. अरे तू तुझं काय देतोय? तू देवाला तुझं काय देतोय? आणि देवाला तू काय देऊ शकतो? तुझा शुद्ध भाव देऊ शकतो. देवाला तू तुझं अनकंडिशनल प्रेम देऊ शकतो. पण दुर्दैवाने आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नसतं. आपल्याला असं वाटतं की चार आठ आणे टाकायचे दान दानपेटीमध्ये, एखादं फुल देवाच्या चरणांवर टाकायचं आणि म्हणायचं की मी भक्ती करतो. नाही नाही नाही. भाव बळे आकळे ये रवी ना कळे. तू तुझा शुद्ध भाव भगवंताच्या चरणाशी समर्पित करू शकला पाहिजे. अनकंडिशनल प्रेम, चराचरात परमेश्वर. आणि अशा असं ही जी भक्तीची जी ज्योत आहे ही घराघरात पेटवण्याचा प्रयत्न माझे सद्गुरू स्वामीजी रंगनाथ महाराजांनी केला. आणि आजही ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली हीच भक्तीची ज्योत कीर्तनाच्या माध्यमातून घराघरात पेटवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि त्यांना असं वाटतंय की एक एका व्यक्तीने त्याच्यात आत्मोन्नती व्हावी आणि आत्मोन्नती करून विश्वशांतीचं जे लक्ष आहे ते आपलं पूर्ण व्हावं. त्या ते लक्ष ते लक्ष चराचरात परमेश्वराला बघून आपण आचीव करावं, हाच मार्ग आपल्याला ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली सच्चिदानंद स्वामीजी रंगनाथ महाराज दाखवतात. आणि आपण या चैतन्याच्या मार्गावर निष्ठेने, नीतीने आणि धर्माने चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. सतत अभ्यास बनत बनत बनजा. असंच एक घर होतं, असंच एक घर होतं. तिथं एक आजी होती आणि ती दररोज भक्ती करायची. बघा, एखाद्या घरात प्रेमाने भक्तिभावाने ज्यावेळेस भक्ती केली जाते तेव्हा त्याचा परिणाम, त्याचे व्हायब्रेशन्स पूर्ण त्या घरावर पसरतात आणि हळूहळू त्या घरातल्यांच्या सगळ्या लोकांची मनोवृत्ती सकारात्मक व्हायला लागते. सकारात्मक, एकमेकांमधलं आपापसातलं प्रेम वाढायला लागतं, एकमेकांबद्दल आस्था होते. नाहीतर बायको नवऱ्याला किती किती एकर माझ्या नावावर करणार आहे, आत्ता कुठल्या तरी सरपंचाचा म्हणे आत्महत्या करून घेतली. आता कालच्याच पेपरची न्यूज आहे, एका उपसरपंचाने एका नाचणाऱ्या बाईवर अडीच लाखाचं मोबाईल, अडीच लाखाचं मोबाईल आणि अजून काय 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 दिलं म्हणे. आणि शेवटी ती त्याचा घर पण मागत होती, बंगला पण मागत होता, तीस का चाळीस लाखाचा बंगला माझ्या नावावर करून दे म्हणत होती. शेवटी त्यांनी सुसाईड करून घेतलं. <laughs> हसावं की रडावं, हसावं की रडावं. कालची न्यूज आहे ही. बघा, पुन्हा हे मिळणार नाही जीवन, पुन्हा हे मिळणार नाही जीवन, रे मानसा पहिले तू माणूस बन, अरे मानसा पहिले तू माणूस बन, भले तू मोठा विद्वान बनला, ज्ञानी पंडित महान बनला, काय कामाचे जरी का नाही, काय कामाचे जरी का नाही, तुझ्यात माणूस पण रे मानसा पहिले तू माणूस बन, अरे मानसा पहिले तू माणूस बन.
बीडमधलीच घटना आहे, बीडमधलीच घटना आहे. त्या बीडवर काय संक्रांत आहे काय माहिती, मस्साजोगचं प्रकरण झालं. सरपंच आणि बीड, हा उपसरपंच आणि ती नाचणारी गाणारी बाई. हे बघा, म्हणजे काहीतरी समीकरण विचित्रच दिसतंय तिकडे. तर सांगायचा मुद्दा काय आहे की माणसाने माणसाशी माणसासारखे वागावे. हा माणुसकीचा धर्म आणि माणुसकीची ज्योत अतिशय सनातन आहे, अतिशय सनातन. हंस, ब्रह्मा, अत्रि ऋषी, गुरु दत्तात्रय, ना-, नारायण महाराज, बलभीम महाराज, सकायानंद, शांतामाई, बंडोबा महाराज, केरो महाराज, सच्चिदानंद स्वामीजी, रंगनाथ महाराज आणि ब्रह्ममूर्ती ज्ञानेश्वर माऊली जे कार्य करत आहेत माणुसकीचा धर्म जागवण्याचं, तुमच्यातली माणुसकीची आणि भक्तीची ज्योत चेतवण्याचं कार्य ते करत आहेत. आपण त्यांच्या सोबत ह्या हा भक्तीचा, हा सत्संगाचा सत्संगाचा झरा आपण पुढे वाहवत ठेवला पाहिजे आणि प्रत्येकाच्या घरात, घराघरात भक्तीचा दीप जागृत केला पाहिजे. ती आजी होती आणि तिचा एक नातू होता. ती आजी दररोज देवपूजा करायची अतिशय भक्तिभावाने, देवाला नैवेद्य दाखवणे, देवाला गंध लावणे आणि मग मस्तपैकी ती तिच्या नातवाला जवळ घ्यायची, तिच्या नातवाला कवटाळायची, त्याच्यावर माया करायची आणि ते त्या नातवाला पण खूप आवडायचं, त्या आजीला पण खूप आवडायचं. असे खूप दिवस चालले. तो नातू पाच सात वर्षाचा होता, अगदी म्हणतो ना आपण प्रामा ऑनेस्ट, अतिशय निरागस, आणि त्याची निरागसता त्याच्या प्रत्येक कृतीतून दिसायची. त्याने एक दिवस त्याच्या आजीला विचारलं, आजी हा भगवंत कुठे राहतो ग? तू रोज त्याची अशी भक्ती करते, हा दिसतो का? मग दिसतो ना. कुठे असतो? अरे तो बाळा चराचरात असतो, तो नद्यांमध्ये आहे, वाहत्या पाण्यामध्ये आहे, तो फुगा फुलाच्या सुगंधामध्ये. नाही नाही नाही, पण तू अशी ज्याची ज्याची मूर्ती करते, मूर्ती आहे असे ते बाबा, असं म्हणजे प्रत्यक्ष फिजिकली देव दिसतो का, असा त्याचा प्रश्न होता. मग दिसतो ना म्हणे, त्याच्याकरता शोधावं लागतं. तू अजून लहान आहेस, तू मोठा झालास की तू शोध घे, देवाचा शोध घे. पण त्याची जिज्ञासा स्ट्रॉंग होती. त्याने एक दिवस एक दिवस रविवार होता आणि बालमन, आणि त्याने विचार केला त्याने विचार केला की आपल्याला देवाला शोधायलाच जायचं. मग कुठे असेल देव? त्याच्या त्याच्या बालबुद्धीप्रमाणे त्याला असं वाटलं की झऱ्यांमध्ये, वाहत्या पाण्यांमध्ये, कदाचित त्या नदीच्या पलीकडे असेल असं त्याला वाटलं. आणि त्याने ठरवलं की आता देवाला भेटल्याशिवाय आपण घरी परत यायचंच नाही, असं त्याने ठरवलं. बघा ही लहान बाळाची निरागसता, बघा ही लहान बाळाची निरागसता. त्याने गुपचूप सकाळी सकाळी आजीचा नमस्कार वगैरे केला आणि घरात रात्रीच्या ज्या पोळ्या बिळ्या होत्या त्या एका डब्यात घेऊन टाकल्यात. आणि त्याला त्याने पक्क ठरवलं होतं की जोपर्यंत देव भेटत नाही तोपर्यंत घरी परत यायचंच नाही आणि देव भेटला पाहिजे, प्रत्यक्ष देव भेटला पाहिजे. त्याच्या आजीकडून त्याने ऐकलं होतं की देव कोणत्याही रूपात येऊ शकतो, त्याच्या चेहऱ्यावर असीम शांती आणि समाधान असतं आणि तो खूप प्रेमळ असतो. हीच त्याच्याजवळ डेफिनेशन होती.
त्या मुलाजवळ. आणि तो निघाला चालत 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 तो त्या गावाच्या बाहेर गेला. ती नदी पण क्रॉस होऊन गेली. आता जंगल सुरू झालं. आता जंगल सुरू झालं आणि जंगलही धीट होता. ते जंगलही त्याने जवळजवळ एक चार पाच किलोमीटर पुढे गेला. त्याला त्याला एक वाहणारा झरा दिसला आणि त्या झऱ्याच्या ठिकाणी एक मोठं वडाचं झाड होतं. त्या वडाच्या झाडाने त्याला आकर्षित केलं. त्याला वाटलं की इथं खूप सुंदर जागा दिसते बरं का, इथं कदाचित भगवंत आपल्याला सापडेल. आणि खरंच त्या वडाच्या झाडाखाली एक म्हातारे बाबा बसलेले होते. एक म्हातारे बाबा बसलेले होते. वाहणारा खुळखुळ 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 वाहणारा झरा आणि त्या वडाच्या झाडावर झाडाच्या खाली ते बाबा बसलेले होते. कदाचित कदाचित अं, दोन तीन दिवसापासून ते भुकेलेले असतील, पण तरीही त्यांच्या चेहऱ्यावर असीम शांती आणि असीम समाधान दिसत होतं. त्यांच्या डोळ्यांमध्ये एक विशेष तेज दिसत होतं. या मुलाने त्या हा मुलगा आपोआपच त्या बाबांकडे आकर्षित झाला आणि त्या बाबांना त्याला आतून असं वाटलं की बाबा नक्कीच भगवंत परमेश्वर देव असले पाहिजेत. आणि तो गेला आणि त्याने कडकडून बाबांना मिठी मारली. त्या बाबांनाही आश्चर्य वाटलं की हे कोण कोणतं पोरग आणि मला का मिठी मारतंय. पण एक पाच सात वर्षाचं निरागस बाळ जेव्हा आपल्याला मिठी मारतं तेव्हा त्या बाबांच्या त्या बाबांच्या हृदयातलं वात्सल्य पाझरू लागलं. त्या बाबांनी पण त्याच्या चेहऱ्यावर त्याच्या पाठीवरून मायेने हात फिरवला, कुरवाळलं. दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात बघितलं, दोघांनीही एकमेकांच्या डोळ्यात बघितलं. बाबांना या मुलाच्या डोळ्यांमध्ये निरागसता दिसली. त्या मुलाला त्या मुलाला त्या बाबांच्या चेहऱ्यावर चेहऱ्यावर असीम शांती आणि समाधान दिसले. त्यांच्या तेजस्वी डोळ्यांकडे बघत त्यांच्या त्यांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावरून हात फिरवत तो मुलगा त्यांना म्हटला, तो मुलगा तुम्हाला म्हटला, देवा तुम्हाला काही खायचं का? आता बाबा भुकेले होते, मग आवडेल ना मला खायला. आणि त्याने त्या डब्यातल्या डब्यातली चपाती काढली, चटणी काढली आणि त्या बाबांना दिली. त्या बाबांनी खाल्ली, बाबा तृप्त झाले. आणि याने पण याने पण बाबांबरोबर खाल्ली. दोघांनी एकमेकांवर, दोघही एकमेकांच्या ओळखीचे नाही, दोघही एकमेकांवर, दोघांनीही एकमेकांवर भरभरून प्रेम केलं, दोघांनीही एकमेकांबरोबर प्रेम वाटून घेतलं, दोघांनी एकमेकांचं अन्न शेअर केलं, एकमेकांशी शेअर केलं. संध्याकाळ झाली, घरी परतण्याची वेळ झाली. त्या मुलाला वाटलं की मला भगवंत भेटला. मुलगा घरी गेला. घरी आजीला म्हटला, आजी मी आज देवाला भेटून आलो, पण देव खूप म्हातारा आहे ग, देव खूप म्हातारा आहे, त्याच्या चेहऱ्यावर सुरकुत्या आहे. आता आजीला वाटलं गेला असेल कुठे, काहीतरी बघितलं असेल, आणि आजीने ती गोष्ट इग्नोर केली. इकडे तो बाबा इकडे तो बाबा त्याच्या गावाला गेला.
त्याच्या गावाला गेला आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून त्याच्या गावातल्या लोकांनी विचारलं, अहो बाबा बऱ्याच दिवसापासून कुठे गेले होते? काय नाही म्हणे, जंगलात गेलो होतो. आणि जंगलात कशा करता? काय आता हरिचिंतन देवचिंतन, भेटला का मग तुम्हाला देव? हो, देव अगदी लहान बाळासारखा आहे म्हणे. मी ज्याची वाट पाहत होतो देवाने मला जेव घातलं, देवाने आणि मी आम्ही एकत्र जेवण केलं, मी प्रत्यक्ष देवाला भेटून आलो. देव अगदी निरागस बालकासारखा आहे. बघा, सांगायचा मुद्दा काय, चराचरात परमेश्वर. ज्याने ज्या अँगलने बघितलं त्याला त्याच्यात देव दिसला. एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. चराचरात परमेश्वर पाहण्यासाठी तुमच्या आत पाच वर्षाच्या बालकासारखी निरागसता पाहिजे. किंवा त्या म्हाताऱ्या बाबांजवळ जी दृष्टी होती की माझा श्रीकृष्ण एखाद दिवशी येईल आणि मला जेवायला देईल, त्यांनी जीव घातलं. बघा, दोघांच्या इच्छा पूर्ण झाल्या. दोघांनाही वाटलं की मी प्रत्यक्ष देवाचंच दर्शन घेतलेलं आहे. ही निरागसता, हा दृढ निश्चय, ही सद्गुरूची कृपा तुम्हाला प्राप्त व्हावी आणि तुम्ही या गुरु परंपरेतलं आपलं जे ज्ञान आहे ते आत्मोन्नतीकडून विश्वशांतीकडे जाण्याचा हा मार्ग सर्वांना, जगाला, सर्वांसाठी खुला आहे. सर्वांना तुम्ही देण्यात यशस्वी व्हावं. तुमच्या अंतर्यामी ही भक्तीची ज्योत पेटावी, तुमच्या घरात भक्तीचा प्रचार आणि प्रसार व्हावा आणि हाच प्रचार आणि प्रसार जगात होऊन विश्वशांतीचं लक्ष माझ्या सद्गुरूंचं पूर्ण व्हावं. या सदिच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.